श्री गुरु चरण सरोज रज,
चला पैलवानजी.
निज मन मुकुर सुधार.
हा, आता मात्र कुस्ती बघा. दादा शेळके काळी लांग पैदारण केलेला, काळ्या निकाब घातलेला, सलामीला झोका देण्याचा प्रयत्न करणारा दादा शेळके काका पवारच्या तालमीत सराव करतोय आणि गोरा गोमटा देखना, दोन्ही पायामध्ये काळे निकाब असणारा, चिट्या चिट्याची लांग घातलेला मनजीत खत्री त्याचं नाव आहे. कुस्ती पा बहादूरगड आखाडा हरियाणा राष्ट्रीय विजेता.
चला चला मंजित चला, दादा थांबाय नाही मंजित चला. भूपेंद्र भूपेंद्र अभिजित जाधव भूपेंद्र दादा शेळके चला चला चला
हा, ज्याच्या घरामध्ये तीन पिढ्या गेल्या फोटो काढण्यामध्ये असे राज मकानदार मगाशी स्वागत करायला पाहिजे होतं. मोहन मिस्त्री, सकाळ अर्जुन टाकळकर. खरं सांगतो म्हणजे नाद असावा पण बाद नसावा, नाद असावा पण चांगला असावा, तो कामापुरता असावा. त्या मंडळीने नाद लागलेला आहे फोटो काढण्याचा. तीन पिढ्या गेल्या, आजोबांनी हेच काम केलं, वडिलांनी तेच काम केलं, आता पोरगा बी ते काम करतोय, त्यांचा पोरगा पुढं काम करणार. पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही परंपरा. घेऱ्या गबाळ्याची काम नव्हे, ते ते जातीचे मडके हवे. कोण बी म्हणते, माझ्या पाठीमागे सुद्धा दोघं चौघं म्हणले गरवडन पाड, काय घेणं नाही देणं नाही. अहो मरणाची कुस्ती करायला लागत्या. खरं सांगतो, रक्ताचा घास घ्यावा लागतो, त्यातनं कुस्ती कळते. बघा त्या कार्तिक काटेनं चार पाच वर्ष वारणीच्या मैदानात रत्ती महाराष्ट्राला पाडलं, पण आता मात्र थकास महाटक भेटलेला आहे.
दादा शेळके चला चला.
लई चांगला आहे तो जास्ती.
प्रयत्न तर करावेच लागतील पैलवान. या वारणीच्या मैदानानं चमकण्याची संधी प्रत्येकाला दिली. या मैदानात जो डाव दाखवेल तोच चमकेल. हा नाद आहे नाद, ज्याला हा कळाला नाही त्याचा मेंदू होणार आहे बाद.
अतिशय सुंदर समोरून हप्ता भरण्याचा प्रयत्न होता दादा शेळकेचा, धुडकावून लावला म्हणजे खत्रीनं. पुन्हा कुस्ती समोरासमोर आले, बघणाऱ्यांच्या डोळ्याचं पारणं मिटणार आहे. फोटोग्राफरना माझी विनंती आहे, तुमचं काम चांगलं आहे, फक्त राहून छायाचित्र घ्या. तुमचं बी चालून दे, आमचं बी चालून दे आणि बघणाऱ्यांचं बी चालून दे. लई चांगली कुस्ती आहे. या पुढची कुस्ती बघा, खटकाच आहे. प्रकाश दणका प्रकाशचे चुलते महाराष्ट्र केसरी तानाजी बनकर आमच्या बरोबरचे पैलवान महाराष्ट्र केसरी आहे. त्यांचा हा पुतण्या आहे, गंगावेशला सराव करतोय आणि तिसरं नाव आहे प्रकाश बनकर, गंगावेश झाले. शाबास शाबास शाबास.
यशस्वी होण्यासाठी मेहनत, मेहनत आणि मेहनतच करावी लागते. नशिबाच्या जोरावर राहून चालत नाही पैलवान.
मार्केट आता आपलं आहे.
दादा दादा सोडतो, दादा सोड. ऐक पंचाचं काय सांगतात बघ. नाही नाही पैलवान ऐसा नहीं चलता. उठो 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 पहलवान जी, बहुत बड़ा नाम है अपना, देख के करो कुश्ती.
दादा पंच सारखे चला, पंच सारखे दादा
चलो पहलवान जी. हाँ दादा तो काम म्हणलाय दोघं बी चांगले आहे.
चला,
बघा ना कुस्तीचा आनंद घ्या. दादा विनय दादा दोघांनाही सांगा बेसावध राहू नका, सावध राहून कुस्ती करा. प्रकाश बनकर आणि दिनेश गुलिया सेना दलाचा पैलवान आहे, हिंद केसरी आहे, आंतरराष्ट्रीय कीर्तीचा पैलवान आहे. मैदानात आल्यानंतर तुम्हाला बघायला मिळेल दिनेश गुलिया केवढा मोठा पैलवान आहे, देखणा पैलवान आहे.
चला.
आणि
पर प्रकाश बनकर, प्रकाश बनकर आप जल्दी आप प्रकाश बनकर,
हा वारणा बँक थ्री कुस्ती,
प्रकाश बनकर दिनेश गुलिया आप जल्दी आ जाओ. चलो दिनेश गुलिया,
वारणा बँक थर्टी थ्री साठी कुस्ती लागते. पत्रकार मित्र कालीचरण सोलंकरनं हात काढून गिच्चा मारला, नामदेव केसरीनं धाक लावली, समीर शेखने बी धाक लावली, संदीप मोठेनं हात काढून गिच्चा मारला आणि रवी चव्हाणनं बी धाक मारली.
संदीप मोठे नाही.
डावाचं वर्णन सांगितलेलं आहे, त्यात बी राहिलं, पुन्हा तुम्हाला आणि वर्णन देऊ. पवन कुमार यानं धाक लावली, नोंद घ्या. आणि ही कुस्ती लागली समोरच्या बाजूला दादा शेख येते, मनजीत खत्री बरोबर आहे. लई चांगली कुस्ती आहे, डाव करून कुस्ती करणारे पैलवान आहे. महाराष्ट्रात देशात नाव आहे, भारतातला सर्वश्रेष्ठ पैलवान मनजीत खत्री उत्तर भारतातला आहे. कसा पट काढला बघा, केवढी ताकद आहे बघा. दादा बी ढिला नाही, हम भी किसी से कम नहीं, सीखो मगर प्यार से.
चला चला कुस्ती करा, कुस्ती करा, चला जॉन्टी कुस्ती करा, कार्तिक चलो कुस्ती करा.
आणि त्या बाजूला क्रांतिवादी यानं ताबा घेतलेला आहे. कार्तिक कंडेवरती हाताचा गोटा मानव ठेवलेला आहे, छातीचा बोजा पाठीव टाकलेला आहे. हात मात्र काढण्याचा प्रयत्न आहे आणि इकडं एकेरी पट काढलेला आहे.
खाली बसवा.
शाबास आहे, सहज हात टाकलेला आहे, जबरदस्त ताकद आहे. कुस्ती पहा, तोंड बंद ठेवा, डोळे उघडे ठेवा.
माती टाका पंच. पंच माती टाका.
लई चांगली कुस्ती आहे. प्रकाश कुस्ती पहा, बैठे बैठे
वडा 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 वडा. झाली झाली थोडी थोडी थोडी. वडा वडा वडा.
बैठे बैठे बॅक थ्रो टाकण्याचा प्रयत्न होता, फसलेला आहे, बच गया, लेकिन पकडा गया.
दादा शेळके शाबास
वडा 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 झाली. नीट नीट नीट, पक्का पक्का हात.
का पोकळी गिरता, ए ए ए का पोकळी गिरता मारण्याचा प्रयत्न.
झाली झाली झाली. वडा डबल आता. टाका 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 टाका.
अरे बाप रे बाप.
इरा निघाला, इरा निघाला, इरा निघाला.
पाहिला गिरता मारला पत्रकार मित्र.
विजय झाला
पाहिला गिरता मारला पत्रकार मित्र. सुरुवातीला हात काढून घेतला मारण्याचा प्रयत्न केलेला होता, त्यात बसला.